पनवेल तालुक्यातील पावसाळी पर्यटन स्थळांवरती पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाढेश्वर, देहरंग, मोरबे ही धरणं तसंच वारदोली धबधबा, कुंडी धबधबा आणि हरिग्राम नदीपात्र, दोधाई, चिंध्रण, महोदर, शांतीवन नदीपात्र आणि माची प्रबख व खांदेश्‍वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आदई, नेवाळी धबधबा आणि गाढी नदीपात्र अशा ठिकाणी पावसाळी पर्यटन स्थळांना बंदी करण्यात आली आहे. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विशेष शाखा रश्मी नांदेडकर यांनी विशेष आदेशान्वये केली आहे. या परिसरामध्ये पावसाळ्यात दर शनिवारी आणि रविवारी सुमारे 300 ते 400 व गाढेश्वर धरण परिसरामध्ये 4000 ते 5000 तरुण तरुणी आपल्या कुटुंबासह आणि मित्रांसह फिरण्यास या ठिकाणी येत असतात. परंतु अनेक पर्यटक हे दारू प्यायल्याने धरणातून येणाऱ्या नदी नाल्याच्या पाण्यात उतरतात. अनेकांना येथील पाण्याचा अंदाज नसल्याने पर्यटक गाफील असतात व अचानक पाण्याचा लोंढा वाढून त्यात ते पर्यटक वाहून जाऊन बुडून मृत्यू पावतात. या अनेक घटना पनवेल तालुक्यात पोलीस ठाणे तसंच खांदेश्‍वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्या असल्याने या ठिकाणी यावर्षी सुद्धा पावसाळी पर्यटन स्थळांच्या ठिकाणी पर्यटकांना भेटी देण्याबाबत प्रतिबंधित करण्याचे आदेश त्यांनी काढले आहे.